ओम स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते हो नमस्कार. आज आपण स्वामींच्या सहवासात हा श्रीमती सुशीलाबाई रघुनाथ देसाई यांचा लेख ऐकणार आहोत. श्रीमती सुशीलाबाई रघुनाथ देसाई या स्वामी स्वरूपानंदांच्या अनुग्रहित असून 40 वर्ष त्यांनी स्वामींची अनंत निवासात निरलस सेवा केली होती. मला स्वामी स्वरूपानंदांचा जवळजवळ 40 वर्ष सहवास लाभला. 1934 साली ते आमच्याकडे राहावयास आले. त्यावेळेला मी फक्त 15 वर्षाची होते आणि नुकतेच लग्न होऊन देसाई घराण्यात आले होते. ते आमच्या घरात अगदी घरच्यासारखे वागायचे. घरातील देवांची पूजा करायचे. त्यांच्या वागण्या बोलण्यात कुठेही परकेपणा नसायचा. त्यांनी आम्हा तिघी जावावंश यांना भगवद्गीता शिकवली. ते सकाळ संध्याकाळ अर्धा तास सोहम साधना करायचे. आमच्या सर्व मुलामुलींचा शाळेचा अभ्यास ते घेऊन शिकवत असत. त्यांना प्रसिद्धी नको होती म्हणून विशेष लोक त्यांच्याकडे येत नसत. ज्याप्रमाणे जगा धाकुटे होईजे तव जवळीक माझी, त्यांनी कधीही जेवणाला नाव ठेवले नाही. कधी ते रागावले आहेत हे सुद्धा आम्ही बघितलं नाही. फोडणीचे आणि तिखटाचे पदार्थ त्यांनी कधी खाल्ले नाहीत. माझा मुलगा चिरंजीव वसंत हा पुण्याहून आपली गाडी घेऊन पावसला येणार होता. उशीर झाल्यामुळे आम्ही त्याची वाट बघत होतो, काळजी करत होतो. त्यावेळेला स्वामी म्हणाले की तो शेवटच्या गाडीच्या वेळेला येईल. तो त्या शेवटच्या गाडीच्या वेळेला आल्यामुळे आम्ही त्याला विचारले, तुझी गाडी कुठे आहे? तेव्हा तो म्हणाला, माझी गाडी बिघडल्यामुळे मी शेवटच्या एसटीने आलो. तेव्हा सर्व खुलासा झाला. 1966 साली कोकणात जोराचे वादळ आले. त्यावेळेला झाडे गोल गोल फिरून घरावर सर्व ठिकाणी पडत होती. आम्ही सर्व देसाई मंडळी एका खोलीत बसलो होतो. स्वामींना त्या ठिकाणी बोलावले, पण ते आले नाहीत. ते आपल्या खोलीत एकटे बसून होते. आम्ही सर्व काळजीत होतो. वादळ कमी झाल्यावर आम्ही त्यांच्याकडे गेलो. तेव्हा ते एकच वाक्य बोलले, दैवी आपत्तीचा विचार करावयाचा नसतो. साधना कशी करावी असे आम्ही त्यांना विचारले असता त्यांनी फार चपखल उदाहरण दिले. ते म्हणाले, नदीवर गवळणी पायवाटाने जाताना डोक्यावर 2-3 घागरी, कमरेवर एक घागर अशा त्या जात असतात.
पायवाट जरी खाचकळ्यांची असली आणि चालताना दुसऱ्या गवळणीशी बोलत असल्या तरी त्यांचे लक्ष पाणी सांडू नये म्हणून घागरीवर असते. तसे प्रपंचात वावरताना सर्व लक्ष अनुसंधानाकडे असावे. जसे घार हिंडते आकाशी, परंतु तिचे लक्ष पिलापाशी. चिरंजीव वसंताचे लग्न 1969 साली झाले. पुण्याबाहेरची मुलगी पसंत पडली होती. लग्नासाठी कार्यालय पण ठरवले होते. त्याच वेळेला पुण्याची मुलगी पण बघितली होती. पुण्याबाहेरच्या मुलीच्या काकांना एक असाध्य आजार होता. त्या मुलीच्या बाबतीत असे काही झाले तर म्हणून त्याचे मित्र या संबंधाबाबत विरुद्ध होते. काकांच्या बाबतीत गोष्ट कळण्याच्या आधी स्वामींनी एक चिठी चिरंजीव वसंताला पाठवून पुण्याच्या मुलीशी लग्न करावे असे लिहिले होते. त्यात काय कारण ते लिहिले नव्हते. लग्न पुण्याच्या मुलीशी झाले. मी जेव्हा सर्व गीता दररोज वाचणे जमणार नाही असे म्हटले, त्यावेळेला स्वामींनी प्रत्येक अध्यायातील एक महत्त्वाचा श्लोक लिहून दिला. ते 18 श्लोक मी अजून म्हणते. स्वामींच्या 40 वर्षाच्या सहवासात मी कधीही दुःखाने त्रासले नाही किंवा चांगल्या गोष्टीने हुरळून गेले नाही. ही पुष्कळशी मानसिक स्थिती स्वामींमुळे झाली असे मला वाटते. माझा मुलगा चिरंजीव श्रीकांत याने स्वामींना स्थितप्रज्ञ कसा असतो असे विचारले असता त्यांनी सांगितले होते, तुझ्या आईसारखा. या ठिकाणी श्रीमती सुशीलाबाई रघुनाथ देसाई यांचा हा लेख पूर्ण होतो आहे. धन्यवाद. हरिओम तत्सत.